ए I, artificial intelligence म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता हा सध्या तंत्रज्ञानातील सर्वात लोकप्रिय शब्दांपैकी एक झालाय. या तंत्रज्ञानाचा वापर सकारात्मक पद्धतीनं केला तर मानवाचे जीवन सुकर होऊ शकतं. याच उद्देशानं आता जगभर विविध क्षेत्रात ए आयचा वापर झपाट्याने वाढतोय. गेल्या काही काळात ए आय टेक्नॉलॉजीनं अनेक क्षेत्रात आपली उपयुक्तता सिद्ध केली आहे. आता तर ए आयच्या मदतीनं गुन्हेगारांना पकडण्यास सुद्धा यश येऊ लागलंय. अशीच एक घटना समोर आली नागपुरातून. नागपुरामध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या एका हिट अँड रन प्रकरणामध्ये पोलिसांनी ए आयच्या मदतीनं या प्रकरणातील आरोपी ट्रक चालकाला पकडलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण? ए आयच्या मदतीनं पोलिसांनी गुन्हेगाराच्या मुसक्या कशा आवळल्या? पोलिसांना छत्तीस तासात हे प्रकरण उलगडण्यास ए आयनं कशी मदत केली? या सगळ्याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. तर नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात रक्षाबंधनाच्या दिवशी नऊ ऑगस्टला एक मोठा अपघात झाला होता, ज्यामध्ये एका भरधाव ट्रकनं दुचाकीस्वार दाम्पत्याला धडक दिली होती. यावेळी त्या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला होता, तर पती जखमी झाला होता. मात्र अशा वेळी कुणीही मदतीसाठी पुढे न आल्यानं हतबल पती आपल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीला बांधून घरी नेत असल्याचं हृदय पिळवटून टाकणारं दृश्य समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झालं. दरम्यान या घटनेनंतर या प्रकरणाची माहिती नागपूर ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी पुढील तपास सुरू केला. यातील मृत महिलेच्या पतीनं धडक देणाऱ्या ट्रकविषयी माहीत असलेल्या गोष्टी पोलिसांना सांगितल्या. मात्र त्याच्याकडे विशेष माहिती नव्हती. फक्त ट्रकवर लाल रंगाच्या खुणा आहेत इतकीच माहिती त्यानं पोलिसांना दिली. मात्र तो ट्रक किती मोठा होता, कोणत्या कंपनीचा होता याविषयी तो काहीच सांगू शकला नाही. यानंतर पोलिसांनी अपघात स्थळाच्या आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही फुटेज गोळा करायला सुरुवात केली. हे सीसीटीव्ही फुटेज वेगवेगळ्या टोलनाक्यांवरून गोळा करण्यात आलं होतं. हे सगळे सीसीटीव्ही एकमेकांपासून केवळ पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर होतं. त्यानंतर नागपूर ग्रामीण पोलिसांनी तपासाकरिता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मार्वल या सरकारी संस्थेची मदत घेतली. यामध्ये तीन टोल प्लाझावरील बारा तासांचा सीसीटीव्ही डेटा गोळा करून ए आयच्या दोन वेगवेगळ्या अल्गोरिदममधून तपासणी करण्यात आली. हे अल्गोरिदम कम्प्युटर व्हिज्युअल तंत्रावर आधारित होतं. यातल्या पहिल्या अल्गोरिदमनं लाल खुणा असलेल्या सगळ्या ट्रकना ओळखून वेगळं केलं, तर यानंतर दुसऱ्या अल्गोरिदमनं या सगळ्या ट्रक्सच्या सरासरी वेग तपासून कोणत्या ट्रकचा अपघातात हात असू शकतो याची माहिती मिळवायला मदत केली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी एका ट्रकची ओळख पटवली आणि त्यानंतर नागपूर ग्रामीण पोलिसांच्या एका पथकानं ग्वाल्हेर कानपूर महामार्गावरून संबंधित ट्रक आणि ट्रक चालकाला ताब्यात घेतलं. हे ठिकाण अपघात स्थळापासून सुमारे सातशे किलोमीटर अंतरावर आहे. मात्र पोलिसांनी ए आयच्या मदतीनं अवघ्या छत्तीस तासांच्या आत या प्रकरणाचा छडा लावला आणि आरोपीला ताब्यात घेतलं.
ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून अशा प्रकारे हिट अँड रन प्रकरणाचा उलगडा होणारं हे राज्यातील पहिलंच प्रकरण आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान पोलिसांसाठी उपयुक्त ठरत असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान Maharashtra Research and Vigilance for Advance Law Enforcement अर्थात मार्वल हे महाराष्ट्राचं राज्य मालकीचं ए I platform आहे. उपलब्ध माहितीचा वापर करून विश्लेषण करायला आणि मानवाप्रमाणे निर्णय घ्यायला आधुनिक संगणकाला शिकवलं तर याचा मोठा फायदा होऊ शकतो. हाच धागा पकडून महाराष्ट्र पोलीस दलात ए आयचा वापर करण्यासाठी स्पेशल पर्पज व्हेकल स्थापन करून पोलीस दलाला ए आयची मदत मिळवून देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं सोळा मार्च दोन हजार चोवीसच्या बैठकीत घेतला आणि त्याच अनुषंगानं तातडीनं पावलं उचलून मार्वल या कंपनीची स्थापना करण्यात आली. मार्वल नावाचं स्पेशल पर्पज व्हेकल ही देशातील पहिलंच राज्यस्तरीय पोलीस ए आय प्रणाली आहे. ते पूर्णपणे राज्याच्या मालकीचं आहे. या गुन्ह्यांच्या तपासासंदर्भात माहिती देताना नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी सांगितलं की महाराष्ट्र सरकारनं ए आयच्या मदतीनं तपास करण्याचं मॉडेल तयार केलं असून यामुळे प्रचंड प्रमाणातील डेटा काही मिनिटातच विश्लेषित करता येतो. पूर्वी आठवडे लागणारी कामं आता अल्पावधीत पूर्ण होत आहेत. तसेच या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं हिट अँड रन प्रकरणाचा उलगडा होणारं राज्यातील हे पहिलं प्रकरण असल्याचंही त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञानाचा योग्य वापर केला तर गुन्हेगारी तपासात किती मोठं परिवर्तन घडवता येऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे नागपूरचं हे प्रकरण आहे. त्यामुळे पुढच्या काळात ए आय तंत्रज्ञान पोलिसांसाठी अधिक प्रभावी शस्त्र ठरू शकतं असं स्पष्टपणे जाणवतं. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.